तर सांगली जिल्ह्यातल्या पाणलोट क्षेत्रात तुफान पाऊस झालाय. सांगलीच्या दत्त मंदिरामध्ये पाणी शिरलंय, त्यामुळे सांगलीकरांना पुराचा धोका निर्माण झालाय. आयर्विन पूल एकतीस फुटांवरती तर मिरज पुलावरती त्रेचाळीस फूट पाणी आहे. पावसाची स्थिती अशीच जर राहिली तर परिस्थिती ही हाताबाहेर जाईल आणि पुन्हा दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. महापूर टाळण्यासाठी पूर नियंत्रण समितीकडनं कर्नाटक प्रशासनाकडे विनंती करून तीन लाखांपेक्षा जास्त विसर्ग हा व्हावा अशी मागणी करण्यात येते.
नदीची जी दृश्य आहे.
त्या काळामध्ये काय होईल हे समजेल. चांदोली धरण सध्या पंच्याऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त भरलेलं आहे आणि त्यामुळे दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती होऊ नये अशी अपेक्षा व्यक्त होतीये. सध्या सांगलीमधल्या कृष्णा नदीच्या आणि वारणा नदीच्या आसपासचा जो भूभाग आहे, जो शेतीयोग्य भाग आहे, तो सगळा पाण्यानं वेढला गेलेला आहे. मात्र अजूनही पाणलोट क्षेत्रात वाढ होतीये. चांदोली धरण पंच्याऐंशी टक्के भरलेलं आहे आणि येत्या काळातही धुवाधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. अधिक माहिती घेऊयात, शरद सातपुते आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. शरद, एकीकडे अलमट्टीतनं पाण्याचा विसर्ग सुरू झालाय, मात्र तरीही एक भीती वर्तवली जातीये महापुराची, काय अधिक माहिती?
वर्षा, अगदी खरी गोष्ट आहे. पाणलोट क्षेत्रात अद्यापही संततधार पाऊस आहे. काल जी नोंद झाली होती चोवीस तासात एकशे अठ्ठ्याहत्तरपेक्षा जास्त मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती आणि सध्या त्यापेक्षाही जास्त पावसाची नोंद सध्या पाणलोट क्षेत्रात झालेली आहे. यामुळे सांगलीतील काही वस्त्यांमध्ये, जे सांगलीतील सूर्यवंशी नगर आहे, काका नगर आहे, परत मिरजेतील कुरणेवाडी आहे, जाधव बस्ती आहे, या ठिकाणी रस्त्यावर पाणी आलेलं आहे. जवळ पाणी आल्यामुळे स्थलांतर करण्यात आलं आहे. पूर सदृश परिस्थिती सध्या झालेली आहे. आयर्विन पुलाची उंची एकतीस फूट आहे, धोक्याची पातळी पंचेचाळीस आहे, सध्या एकतीस फूट आहे. तर मिरजे येथील धोक्याची पातळी पंचेचाळीस सत्तावन्न असताना आत्ता जवळपास त्रेचाळीस फूट आहे मिरजेतील पुलाची उंची झालेली आहे. स्थलांतर प्रशासनाकडून सुरू आहे, सूचना सुरू आहेत, खबरदारी घे खबरदारी घेण्यात येत आहे. पण दुसरीकडे अलमट्टीने सध्या कालपासून दोन लाख पंचवीस हजार विसर्ग सोडला जरी असला तरी तो पूर नियंत्रणासाठी पुरेसा नसल्याचं जाणकार बोलत आहेत. जवळपास साडेतीन लाख क्यू क्युसेक्स हा विसर्ग होणे गरजेचं आहे. त्या तसे झाले तर सांगली कोल्हापूरचा महापुराचा धोका टळू शकतो अशी तज्ज्ञ लोकांकडून सांगण्यात येत आहे.
नक्कीच, मात्र आपण बघतोय सांगलीमधनं सध्या जो जोरदार पावसानं पकडलेला आहे, जोर पकडलेला आहे, तोही येत्या काळात कायम राहणार आहे आणि त्या अनुषंगानं जी मागणी होतीये की तातडीनं अलमट्टी धरणातनं पाण्याचा जास्त विसर्ग व्हावा, तो विसर्ग केला जाईल का? त्यासाठी सरकारच्या दृष्टीनं काही पावलं उचलली जातील का जेणेकरून सांगलीला मोठा फटका बसणार नाही?
सरकारकडून ह्याची सरकारला ह्याच्याकडे सांगलीतील जी पूर समिती आहे, जे बेंगलोरचे बेंगलोरमधील जे पूर नियंत्रण समितीचे सदस्य पदाधिकारी आहेत यांच्याकडे सुद्धा समितीकडून मागणी करण्यात येत आली आहे, पण त्यांच्याशी व्यवस्थित त्यांचं चर्चा झाली नाही आहे. त्याबरोबर आपले राज्य सरकारबरोबर सुद्धा याकडे लक्ष द्यावे अशी वारंवार मागणी करण्यात येत आहे. या मागणीनंतर याबाबत संसदेतही सुद्धा काल विषय झाला होता. त्यानंतर ह्या चर्चेनंतर अलमट्टीकडून दोन लाख पंचवीस हजार क्युसेक्सचं पाणी सोडण्यात आलेलं आहे. वर्षा.
नक्कीच शरद, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.